अक्कलकुवा येथील कालिका माता मंदिरात वंदे मातरमचे सामूहिक गायन, देशप्रेमाचा उत्साह ओसंडला. वंदे मातरम् गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अक्कलकुवा येथील कालिका माता मंदिर परिसरात सामूहिक गायनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सर्वप्रथम माता सरस्वती व आदिवासी दैवत देवमोगरा मातेचा प्रतिमा पूजन पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार आमशा पाडवी हे होते. यावेळी पोलीस निरीक्षक सारंग नवलकर, सिनेट सदस्य दिनेश खरात, माजी प्राचार्य के जी राजपूत, नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, गट शिक्षण अधिकारी प्रशांत नरवाडे, शिक्षण विस्तार अधिकारी कैलास लोहार, आर एम धनगर, मुख्याध्यापक बी एम पवार, मुख्याध्यापिका संध्या पाटील, अरुण मोरे, सुधाकर मराठे, जगदीश खोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन हेमंत गिरासे यांनी केले. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज अक्कलकुवा येथील विद्यार्थिनींनी वंदे मातरम् गीताचे महत्त्व सांगणारी प्रभावी नाटिका सादर केली.
ब्रिटिश हे आपल्यावरती खूप अत्याचार करत आहेत. हो ना, काहीतरी केलेच पाहिजे. या विजयासाठी आवाज उठलाच पाहिजे. वंदे वंदे वंदे.
प्रमुख वक्ते बापूसिंग राजपूत यांनी विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य संग्रामातील भारतीयांच्या एकीचे आणि देशप्रेमाचे महत्त्व सांगून वंदे मातरम् हे गीत भारतीय मातेतील स्मृतीचे प्रतीक असल्याचे नमूद केले.
इंग्रजांचे पांढरे पाय या देशाला लागले आणि सारे चित्र बदलले. या भूमीच्या अभिलाषेपायी त्यांनी राजदंड हातात घेतला. पाहता पाहता संपूर्ण देश त्यांनी पादाक्रांत केला. अन्याय अत्याचार वाढायला लागले. दमन दडपशाहीला ऊत आला. या ना त्या कारणाने इथली जी स्थानिक स्वराज्य स्थानिक संस्थाने होती ती खालसा केली. जर हिंदुस्थानचे शिपाई एकत्र होतील तर गोरा हा चटणीला सुद्धा पुरणार नाही.
दिनेश खरात यांनी विद्यार्थ्यांना हुतात्म्याते हुतात्म्याचे महत्त्व देत वंदे मातरम् या अमरगीतातील अन्यायाविरुद्धच्या लढ्याचे संदेश स्पष्ट केला आहे.
या भारत देशाला, या भारत मातेला इंग्रजा काळापासून इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळण्यासाठी जे आहुती, जे बलिदान, जे वीरमरण दिलं होतं, जे हसत हसत फासावर गेले, त्या सगळ्या त्या सगळ्या स्वातंत्र्य वीरांना त्या ठिकाणी या वंदे मातरमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी आपलं स्वतःच प्राण बलिदान देऊन त्या ठिकाणी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं.
कार्यक्रमाचे आयोजक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण केंद्र अक्कलकुवा यांनी केले होते. आभार प्रदर्शन आयोजक मंडळाच्या वतीने करण्यात आले. यावेळी तालुक्यातील विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक व शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.